बोट लावून.
कुठे आहेत मालक?
काय तुम्हाला सांगायचं?
कुठे आहेत तुझे मालक?
हा? माझे मालक आता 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 कसं हागत आहे?
अगं हसत आहे ग, हसत आहे.
हो. हे माय माझं चित्त लाडाचं तेवढंच बोबड.
लाडाच बबड.
बोबड. सकाळी घेतलं की येत डबड.
घ्या इकडे एक. अगं पुढून घालावं.
काय?
ही पुढून घालावं ही घोळ.
ही बाई, माय माझं नकतरी नजर पडतंय नकतरी उगा कोणी म्हणा गावडा बाया बसल्या.
अगं
हो.
जगाचं पुढून असतं ही.
त्याच्यामुळे तर बाया तोंडावर पडतात.
तोंडावर पडत्यात.
30 वर्ष बाईच्या तोंडात दात राहिली.
30 वर्ष दात राहणार.
हो.
आणि आता
असं कुठवर बी चला की आता मळत नाही, लोळत नाही, घोळत नाही. 6-6 महिने साडीला साबण नाही. ह्या सक्रातीला लावला असेल. ह्या सक्रातीला
ह्या सक्रातीला धुतली का?
कालच निर्म्यात घातली होती.
वर्ष झालं धुतलं नाही.
मळू देत नाही तर जमिनीचा धक्काच लागत नाही माझ्या साडीला. हो.
लय सावरात आहे मालकाचा.
आता आता आता
एकच साडी वर्षभर.
हा. हो हो.
चित्र ही तुझं चित्र.
आणि मग
बर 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 बर. आता एक काम कर, लय तुला गाय झाली चहाची. आता ह्याला जीव वाढताना कसं वाढावं, कसं बसावं,
आता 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 नेसताना चांगलं नेसते, बसतानाच काय अवघड वाटायचे माझ्या जीवाला.
कसं बसावं?
ते काय असं करून बसायचं? काय मधून परकल नाही काय?
हाय परकल हाय. आणि पोर हा
पोरं बाया बाया मिठाच्या खाड्यावर दोनच.
मिठाच्या खडून दोन दोन पोरं तुला
हो. माझ्या लेकराचं मोरच करून येतो.
मोल करून त्यांचं.
हा, अख्ख्या गावात असे ना पळतील कोणाची पारवडी कुरवडी पापडी देखील ठेवणार नाही.
पापडी कुरवडी काय ठेवणार नाही.
हो, असले तर दोनच लेकर आहेत मला.
बर बर बर. रोज भांडण येत असेल तुझ्या घरी.
हा, पण मी समजा अख्ख्या गावाला तोंड देते म्हणून बरं आहे.
कुठं बसलेत पोरं तुझे?
दोनच.
कुठे आहेत?
या काही समजात मोठं.
ते सगळ्यात मोठ. हा पोरगी
एकच.
एकच पोरगी कुठे आहे?
हो. हे काय एवढीच बसलेली.
बाबा शाळेशी वाली
हो.
दुधाच्या दात पडायले दादा.
आता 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 लेकर मिठाच्या खाडवणी दोनच आहेत.
मिठाच्या कडे दोन.
हो, कुणाच्या दारात जाऊ देत नाही लेकराच्या, अजिबात नाही.
कोणाच्या दारात जाऊ देत नाही. बर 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 बर.
हो.
नाव तिचं नाव पिऊ काय?
हा. पोरीचं नाव आहे चिंगू.
पोरीचं नाव
50 बाया बोलीचं नाव ठेवा, 50.
50 बाई बोलील ती नाव ठेवाय.
हो.
चिंगू.
चिंगू.
पोराचं नाव?
हे काय करायला ते?
लय करतो
लय सळत आहे.
हो.
सकाळी उठलं नागच पळत बाबाला आला की लगेच नुसतं कानावर आवाज पडू दे, खराब झालं पाव खाऊ.
खाऊ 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 खराब झालं.
आमचं चिंगू बघा की नुसतं बटन खाते, गाव नुसतं गाल नुसतं बटन.
तू बाईचच का?
हा, आता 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 आता.
बाईचच का तू?
आणि तुम्हाला काय वाटायला लागलं?
मिशा कशात तुला?
हो, असं तुम्हाला ते तर लक्षात येत नाही तुमचं. आता एवढे तर माणसं माझ्या लग्नाला होते आमच्या दोघांच्या.
ही माणसं तुझ्या लग्नाला होते?
हो, विचारा तुम्ही कोणाला बी. हो.
बरोबर बरोबर. पण मला मिशा कशा दिसायला?
कुणी आतेवर जात, कुणी बहिणीवर जात, कुणी मावशीवर जात, कुणी आईवर जात, मी बापावर गेली.
कुणी आत्यावर जात, कुणी बहिणीवर जात, कुणी मावशीवर जात, कुणी आईवर जात, डोक्याचे केस जाऊ दे, ही बापावर गेली.
आता आता
डोक्याचे केस.
इथं 8 दिवस झालं कामाला गेलते.
इथं?
हो.
बर बर बर.
ए.
बर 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 बर.
हो, 8 दिवस झालं कामाला गेलते, पैसे दिले ना की.
पैसे दिले नाही?
ये म्हणे आंबा जोगायला.
तीच माणूस असेल ती बसल्याला कुठे, तीच पैसे देत नाही.
ए, कसपचे वा. मला दावत लवकर येणार.
बरं बरं, बाजारात ये मला तुला.
आता माय मला 8 दिवस काम केलं.
8 दिवस काम केलं
बाजारात.
बाजारात ये मला.
हो.
मग
दोन लेकरं घेऊन निघाले चलत.
ही दोन लेकर?
हो.
बर.
पुढून आला गाडीगारवाला.
पुढून आला गाडी गाडवाला.
तिथवरच गेले दाजी त्या फाट्या पुस्तक.
हा.
हो.
बरोबर काय बीड फाट्याला गेलीस?
तिथे गेले गेले. हो, इथं बीड फाट्याला गेले गेले.
हा हा.
तिकडून आला गाडीगारवाला.
गारगरवाला आला.
लागले लेकरं रडायला, मम्मी या मम्मी मला गाडी गार. मी लागले चापताय पिशवी.
पिशवी चापचिली.
एक रुपया बी निघाला नाही.
रुपया बी निघाला नाही.
लेकराला तर ताना म्हणा लागलं ऊन कड चैताचं ऊन.
चायता चौन.
पायात काय नको, लेकर लागले रडायला.
हा, काय केलं मग?
मी तशी बाई लय उसात.
कोलेच्या अवलाद आहे का?
उशात.
हुशार असतील.
मी डोक्यास लढविलं मला.
काय डोक्यात लढविलं?
तुम्हाला सांगू का?
हा.
इकडे जे झोपली दिली त्या गारगारवाने.
झिंजी चुपटिली ह्या लेकरायसाठी.
दोन लेकरासाठी. हो, तशीच गेले मी.
तशीच पुढे सरकली.
गेले चौकात.
चौकात गेली.
त्या सरकारी दवाखान्याच्या चौकात गेले.
सरकारी दवाखान्याच्या.
मला आता बाजार जवळ आलाय.
हा. बाजार जवळ आला.
लेकर दम काढतो तिकडून आला आणि फुग्यावाला, या बाबा.
हा. मम्मी.
मला फुगा पाहिजे. या माम्या.
मग काय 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 केलं तो?
चिंगी तर लय आगाव आहे.
लय कार्य पाहिजे.
लय लय काय एकदा छंद घेतला.
हो.
घेतला.
हो.
हा.
आता म्हणजे लेकराचा नाद.
लेकराचा नाद पुरवला.
गार गार खाऊन पार केलं.
हो.
चला, आपल्या लेकराचा नाद आहे.
होय.
मी अभि लगेच ठिकाणी जिंजू दिली त्या फुग्यावाल्याला.
हा. एक राहिली जिंजी, ती बी दिली तेव्हापासून.
आता दोघं बी बाबी कठीण करतो आम्ही.
चांगली बचत आहे, साडीची बचत आहे, त्याला पाण्याची बचत आहे. चहा पी बाई.
आता लगेच.